नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. परंपरेनुसार चालत आलेली गव्हाची खीर जी गणपती बाप्पांना खूप आवडते अशी ही गव्हाची खीर आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. मी येथे लोकवनचा एक वाटी गहू येथे भिजत घातलेला आहे. जवळपास हा गहू मी 1 तासासाठी येथे भिजत ठेवला होता. आता 1 तासानंतर हा गहू चांगला भिजलेला आहे, याचं पाणी काढून घेऊया व चाळणीवर ठेवून त्याचं पाणी निथळून घेऊ. आता यानंतर आपल्याला हा गहू कोरडा करायचा आहे. त्यासाठी मी हा गहू एका नॅपकिनवर काढत आहे आणि त्याच नॅपकिनने त्याला थोडं पुसून घेते, जेणेकरून गहू लवकर कोरडा होईल. अशा पद्धतीने आपल्याला हा गहू कोरडा करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय माझ्या हाताला थोडे गहू चिकटलेले आहेत, त्याशिवाय पाणीसुद्धा हाताला दिसतं. एक अर्ध्या तासानंतर आपण इथे बघू शकताय आपला गहू चांगला कोरडा झालेला आहे. हाताला गहू चिकटत नाही, त्याशिवाय पाणीसुद्धा लागत नाही. या स्टेपलाच आपल्याला हा गहू एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. आता गहू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले, आपल्याला फक्त चालू बंद या स्टेपमध्ये गहू बारीक करून घ्यायचा आहे. गहू जास्त बारीक न करता फक्त त्याचा आपल्याला टल्फर बाजूला करायचा आहे. त्याशिवाय ते जो कोंडा येईल गव्हाचा तो आपल्याला बाजूला करण्यासाठी मी एका ताटामध्ये हे सर्व गहू घेतलेले आहेत व अशा पद्धतीने पाकडून मी त्या गव्हाचा कोंडा सेपरेट करते. याच्यामुळे खिरीमध्ये जेव्हा आपण गहू घालू तर हे टल्परासहित जर घातलं तर ते खाताना चांगलं लागत नाही. यासाठी आपल्याला हा गव्हाचा कोंडा आपल्याला बाहेर काढायचा आहे. आता हे सर्व आपण एका बाऊलमध्ये घेणार आहोत. आता हे गहू मी एका बाऊलमध्ये घेतले. जवळपास मी आता हे 1 तासासाठी असंच भिजत ठेवणार आहे. याच्यामध्ये थोडं जास्त पाणी ओतायचं आहे आणि गव्हाला चांगलं चोळून त्याचं जे राहिलेलं जे टल्फर आहे, साल आहे, ते आपल्याला ह्या पाण्याच्या वरती येईल, ते आपल्याला नंतर फेकायचं आहे. जवळपास 1 तासानंतर मी येथे आता तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे थोडं थोडं असं जे टल्फर आले आहेत ते आपण आता ओतून घेऊया आणि आपला आता गहू तयार आहेत. आता हे खिरीसाठीचे गहू मी आता एका कुकरमध्ये घातलं. जेवढे गहू घेतले होते त्याच्या तिप्पट पाणी, म्हणजे मी 1 वाटी गहू घेतला होता तर आता मी 3 वाटी याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. त्याशिवाय गव्हाच्या वरती आपलं बोटाचं 1 आणि अर्ध पेर होईल इतपत पाणी आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे.
त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये हरभरा डाळ घालू शकता. मी येथे पाव वाटी हरभरा डाळ घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं त्याचे काप करून घातलेले आहेत. मध्येच घालूया पाव चमचा हळद व पाव चमचा मीठ व त्यानंतर 1 चमचा तेल घालूया. यामुळे जेव्हा आपण कुकरला शिटी करू तेव्हा ते बाहेर येणार नाही, यासाठी आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी 3 शिट्ट्यांमध्येच हे खूप छान असं गरगरीत शिजून येतं. आता तुम्ही ते बघू शकताय, मी 3 शिट्ट्या करून हे गॅस बंद करून घेतला होता. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्या पातेल्यामध्ये 1-2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार काजू व बदाम याचे काप घालायचे आहेत. याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत आपण हे तुपामध्ये परतून घेणार आहोत. व आता याच्यामध्ये जे आपण कुकरमध्ये गहू शिजवून घेतले होते ते सर्व मिश्रण आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे व सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आता इथे मी 1 वाटी गहू घेतले होते, तर याच्यामध्ये मी जवळपास 1.5 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरणार आहे. गूळ बारीक चिरल्यामुळे खीर लवकर शिजते, त्याशिवाय गूळसुद्धा लवकर मेल्ट होतो, यासाठी गूळ बारीक चिरून वापरा. खिरीला आता एक उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर ही खीर गूळ घातल्यामुळे पातळ दिसते, पण जेव्हा ही गार होईल तेव्हा गार झाल्यानंतर ही खीर घट्ट होते. यासाठी आता जरी पातळ वाटत असली तरी ही खीर घट्ट होते. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. आता आपली खीर तयार आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. त्यावर साजूक तूप घालूयात व ज्याला दूध आवडत असेल त्यांनी याच्यामध्ये दूध घालूनसुद्धा ही खीर खाऊ शकतात. अशा पद्धतीचे पारंपरिक पद्धतीने चालत आलेली आपली गव्हाची खीर या गणपतीला तुम्ही नक्की करून बघा. व व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.